गेल्या 3-4 महिन्यापासून जो संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि ते आरोपी अटक झालेले आहेत, त्यामध्ये वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले ह्या दोघांना बीडच्या कारागृहामध्ये तुफान मारहाण झाल्याची सर्वीकडे चर्चा होत आहे. तर चला तर बघूया. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून गाजत असलेला विषय म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांना सकाळी बीड कारागृहामध्ये नाश्त्याच्या टायमाला मधल्या सुट्टीमध्ये अक्षय आठवले आणि महादेव गीते या दोघांनी तुफान मारहाण केल्याची वार्ता सर्व बीड जिल्ह्यामध्ये पसरलेली असून सर्व लोकांमध्ये कुजबूज चालू आहे. तर ह्याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून वाल्मीक कराड यांनी अक्षय आठवले आणि महादेव गीते यांना खोट्या प्रकरणामध्ये गुंतवले असल्याची त्यांच्यामध्ये खुन्नस होती आणि या खुनशीतूनच मारहाण झाल्याची चर्चा सर्व बीड जिल्ह्यात होत आहे. आणि आपण बघितलं की गेल्या 15 दिवसापूर्वी एक खोक्या नावाचा एक युवक चर्चेला जात होता. त्याचंही म्हणणं असं आहे की मलाही खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं आहे, तर ते कुणी अडकवलं तर वाल्मीक कराड नावाच्या गुन्हेगाराने अडकवलं आहे. तर याच खोट्या गुन्ह्यात अडकवल्यामुळं या बऱ्याच लोकांची खुन्नस वाल्मीक कराडला वर आहे आणि ह्याच वाल्मीक कराडला आज सकाळी 10च्या सुमारास सर्व आरोपींनी मिळून तुफान मारला आहे असं चर्चा सगळ्या बीड शहरामध्ये आहे. तर ही चर्चा दबक्या आवाजात आहे. तर तरी ह्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.